आणि विरोधकांना आताच सांगून ठेवतो, कुठेतरी पत्र बित्र द्यायची असतील, कारण का आम्ही कामं पास करून घेतली, त्यामुळे आमच्या पत्राप्रमाणे असं चालून द्यायचं. ही सुरुवात आहे. पन्नास हजार कोटीची कामं येत्या काही महिन्यात चालू होतील वसईत, पालघर जिल्ह्यामध्ये. ही तर सुरुवात आहे, ही सुरुवात आहे भूमिपूजन. ज्या हॉस्पिटलचं भूमिपूजन केलं ते हॉस्पिटलचं संपूर्ण प्लॅनिंग क्षितिज यांनीच केलंय त्याच्या मनाप्रमाणे. म्हणजे बाहेरचे आर्किटेक्ट बसून ते चुकून मी बोलून गेला दोनशे खाटाचं, ते आहे चारशे कॉटचं. कदाचित दोनशेचं अडीचशे मिळाले, चारशेचं पाचशे केलं तर माझी थोडी चूक झाली. एनिवे, चूक सुधरवू. ही सुरुवात आहे. पन्नास हजार कोटीची कामं येत्या काही महिन्यात चालू होतील वसईत, पालघर जिल्ह्यामध्ये. आज काल उद्घाटन होते हे कळलं, मग श्रेयवाद आला. आता त्यांना सगळ्यांना विनंती आहे, जे श्रेयवादात लढतात, कोणती कोणती कामं पास झाल्यात ती अगोदर बघून घ्या. म्हणजे आमच्या नारळ फोडायच्या वेळी आमचं श्रेय बोलू नका, एवढंच.
बॅनरही फाडलेला त्यावेळेला बघितलं तर आपण भाजपाच्या कार्यकर्त्यांनी बॅनरही फाडला.
हा, जो तो स्वतःच्या बुद्धीची पोच आहे ना त्याप्रमाणे वागतो. मी बोलला ना, पन्नास हजार कोटी ची उद्घाटन दोन महिन्यात करतो, चार महिन्यात करतो. हा, आणि विरोधकांना आताच सांगून ठेवतो, कुठेतरी पत्र बित्र द्यायची असतील, कारण का आम्ही कामं पास करून घेतली, त्यामुळे आमच्या पत्राप्रमाणे असं चालून द्यायचं.